नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. तर पवित्र पोर्टलवरती पसंतीक्रम जनरेट करून LOCK करण्याची आज 12 तारीख ही शेवटची तारीख असणार आहे आणि आज रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला तुमचे पसंतीक्रम जनरेट करून असाइन करून ते पण LOCK करायचे आहेत विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यू. आता पुढे डेट वाढेल किंवा अजून काय होणार आहे तर या संदर्भात कोणतीही नोटिफिकेशन, कोणतीही माहिती आयुक्त कार्यालयामार्फत पवित्र पोर्टलला प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. कदाचित उशिरापर्यंत अशी माहिती येऊ शकते, परंतु त्याची वाट न पाहता तुम्हाला तुमची जी सगळी प्रोसेस आहे ती करायची आहे. तुमचे प्रेफरन्स जनरेट करून असाइन करून ते पण LOCK करायचे आहेत विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यू. आता तुम्ही या शेवटच्या क्षणामध्ये तुम्हाला नेमकी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे तर त्या संदर्भात आपण सर्वात महत्त्वाची जी काही माहिती आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, ज्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही टप्प्यावरती प्रक्रियेमधून बाद होणार नाही. कारण तुमच्याकडून छोटीशी जरी दुर्लक्ष झालं, छोटीशी जरी चूक झाली तरी तुम्ही प्रक्रियेमधून बाहेर फेकला जाऊ शकता. आता या ठिकाणी तुम्ही लॉग इन करायचं आहे. तुम्ही सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही सगळी माहिती भरलेली असेल तरी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून लॉग इन करून पाहू शकता या माहिती. तर यामध्ये हे पाहायचं आहे, तुम्ही प्रिंट काढलेली असेल तरी सुद्धा लॉग इन एकदा करायचं आहे. पण लॉग इन करून तुम्ही या ठिकाणी चेक करायचं आहे की जे प्रेफरन्सेस आहेत ते पण LOCK झालेले आहेत का. म्हणजे बघा की विदाउट इंटरव्ह्यू या ठिकाणी तुम्हाला PREFRENCES लॉक्ड असं आहे का. जर तुमचं या ठिकाणी असं दिसत असेल तर याचा अर्थ तुम्ही प्रेफरन्स तुमचे LOCK केलेले आहेत. तसेच पण तुम्हाला विथ इंटरव्ह्यू सुद्धा चेक करायचं आहे. म्हणजे जर दोन्ही ठिकाणी तुम्हाला PREFRENCES लॉक्ड दिसत असेल तर याचा अर्थ तुम्हाला कोणतीही अडचण नाही, तुम्ही प्रक्रियेमध्ये आहात, तुम्ही योग्यरीत्या तुमचे प्रेफरन्सेस LOCK केलेले आहेत. तसेच या ठिकाणी तुम्हाला टॅब दिसेल विदाउट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू प्रिंट प्रेफरन्सेस आणि खाली अनलॉक प्रेफरन्सेस दिसेल, प्रिंट प्रेफरन्सेस आणि अनलॉक प्रेफरन्सेस दिसेल. आता या ठिकाणी जर वेगवेगळे टॅब असतील, म्हणजे समजा तुम्हाला त्या ठिकाणी जनरेट आणि डिलीट प्रेफरन्सेस हा एक टॅब असेल, म्हणजे जो आपण अनलॉक केल्यानंतर ओपन होतो. त्यानंतर जे तुम्हाला सिलेक्ट प्रेफरन्सेस हा टॅब आहे, असाइन प्रेफरन्सेस आहे, रिअरेंज प्रेफरन्सेस आहे आणि पण LOCK प्रेफरन्सेस आहे. हे जर टॅब या ठिकाणी दिसत असतील तर याचा अर्थ तुम्ही प्रेफरन्सेस अजून LOCK केलेले नाहीत. मग मात्र तुम्हाला तुमचे जे प्रेफरन्सेस आहेत ते पण LOCK करायचे आहेत. शेवटच्या क्षणी कदाचित सर्व्हर स्लो होऊ शकतं, त्यामुळे तुम्हाला आता जो काय वेळ आहे त्या वेळेमध्ये तुमच्या सर्व गोष्टी तपासायच्या आहेत. प्रेफरन्सेस LOCK झालेल्या आहेत का हे एकदा खात्री करायची आहे, पण निश्चिंत राहायचं आहे. आता तुम्ही जर प्रेफरन्स तुम्ही जे LOCK केले आहे त्याची प्रिंट काढून घेतली नसेल तर त्याची प्रिंट तुम्हाला कधीही काढता येते. म्हणजे तुम्हाला ते उद्या जरी काढायचे असेल तर तुम्ही उद्याही काढू शकता, कारण फक्त तुमची जी प्रोसिजर असणार आहे ती बंद होईल, परंतु तुम्ही जे प्रिंट प्रेफरन्सेस आहेत ते कधीही तुम्हाला काढता येते. परंतु सध्याही तुमच्याकडे वेळ आहे, त्यामुळे तुम्ही लॉग इन करा आणि प्रिंट प्रेफरन्सेस यावरती क्लिक करा आणि जी PDF आहे ती डाउनलोड करून घ्या. आता या ठिकाणी सुद्धा बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक संभ्रम असेल की आम्ही जी प्रिंट काढलेली आहे त्याच्यावरती आमचा फोटो नाही किंवा जी सही आहे ती सही नाही, फक्त तुमचं नाव आहे. ते लक्षात ठेवा, जी तुमच्याकडे PDF आणि जी प्रिंट तुम्ही काढलेली आहे त्याच्यावरती कोणाचीही सही नाही, तसेच कुठेही स्टाम्प वगैरे नाही, लक्षात ठेवा. कारण बऱ्याच जणांच्या मनामध्ये असा संभ्रम आहे की जर सही नसेल किंवा स्टाम्प नसेल तर आमची प्रोसेस चुकलेली आहे का, तर अजिबात नाही, कोणाच्याही याच्यावरती सही येत नाही, तसेच स्टाम्प किंवा फोटोही येत नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही तुमची प्रिंट काढून ठेवायची आहे. मात्र जी काय ऑनलाईन प्रिंट या ठिकाणी दिसते तुम्हाला, त्या ठिकाणी तुमची सही असते. मात्र प्रिंट काढल्यानंतर किंवा PDF तुम्ही डाउनलोड करून घेतल्यावरती त्याच्यावरती कोणत्या प्रकारची साईन तुम्हाला दिसत नाही. तर अशा पद्धतीने शेवटच्या क्षणी या गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि यासाठीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून याबद्दल जी माहिती आहे ती पाहिली आहे, ज्याच्यामुळे तुमच्याकडून शेवटच्या क्षणी या गोष्टी मिस होऊ नयेत. कारण जर तुम्ही प्रेफरन्स तुमचा अनलॉक केलेला असेल काही कारणास्तव आणि जर तुमच्याकडून ते लॉक करायचे राहिले असतील तर मग मात्र तुम्हाला अडचणी येऊ शकतात, जर तारीख वगैरे नाही वाढली तर. त्यामुळे या गोष्टी थोड्याशा लक्षात ठेवा, काळजीपूर्वक एकदा लॉग इन करा मोबाईलवरती आणि लॉक आहेत का दोन्ही ठिकाणी ते बघा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला PREFRENCE LOCK असं दिसत आहे. जर लॉक असेल तर काही अडचण नाही. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण बऱ्याच जणांच्या पर्यंत हा व्हिडिओ शेअर होणं गरजेचं आहे, माहिती त्यांना समजणं गरजेचं आहे. तसेच अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.